बघा, आज आपण गणित हा विषय शिकणार आहे. हं? गणित विषयामध्ये त्याच्या मूलभूत क्रिया कोणत्या कोणत्या सांगा बरं.
गुणा.
गणिताच्या मूलभूत क्रिया उभं राहून सांगा. हा सांगा, चला सांग बरोबर.
बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार.
हा बरोबर. गणिताच्या मूलभूत क्रिया कोणत्या? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार गणितातल्या मूलभूत क्रिया आहेत. आणि मग या चारही क्रिया करण्यासाठी आपल्याला महत्वाचं असतं ते गणितातले पाढे, बरोबर की नाही? आपण पहिलीला आल्यापासून आपण दरवर्षी पाढे शिकत असतो. सुरुवात आपली होते बेच्या पाड्यापासून. मग आपला आवडीचा पाढा कोणता असतो? एक बेचा पाढा, दुसरा पाचचा पाढा आणि तिसरा दहाचा आणि नंतर अकराचा पाढा. एवढे पाढे आपल्याला खूप आवडतात. आपण पाढे पाठ करताना अगोदर हे पाढे पाठ करतो, नंतर बाकीचे राहिलेले पाढे एक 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 पाठ करत चाललो, हो की नाही? पहिलीच्या मुलांना सगळ्यांचा दोनचा पाढा येतो, पाचचा पाढा येतो, दहाचा येतो, अकराचा येतो, हो की नाही? हे सोपे सोपे पाढे. मग आपल्याला पाढे पाठ करायचे असतात तीस पर्यंत. प्रत्येक विद्यार्थ्याला तीस पर्यंत पाढे यायला हवे. पण आता पाढे पाठ बरं कसे करायचे? मग अगोदर आपल्याला पाढा हवा आपल्याकडे, मग त्यासाठी आपल्याला पाढा तयार करता यायला पाहिजे. मग आपण सगळ्यांनी नऊ पर्यंतचे पाढे पाठ केले असतील. हा, मग नऊच्या पुढचे पाढे कसे बनवायचे? मग आपल्याला पंधराचा पाढा बनवता येईल, पंचवीसचा पाढा बनवता येईल, पस्तीसचा पाढा बनवता येईल. कोणताही पाढा आपल्याला सहज बनवता येईल. मग बघा, आपण बघूया सगळ्यात पहिले बाराचा पाढा बनवायचा. आता तुम्हाला सगळ्यांना बाराचा पाढा येतोच, पहिलीच्या दुसरीच्या मुलांना नाही येत, ओके नाही? पण आपण बघूया आता पाढा कसा बनवायचा. मग आता ह्या दोनचं काय स्थान आहे? प्रत्येक संख्येला स्थान असतं. या दोनचं काय स्थान?
एकक.
एकक. आणि याचं काय स्थान?
दशक.
दशक. मग आता आपण काय करूया, आधी एकचा पाढा लिहूया. हम्म एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, बरोबर? आणि हा एककचं स्थान दशक आहे म्हणून काय करायचं, प्रत्येकाला शून्य द्यायचं, बरोबर? किंवा आपण असं करू शकतो, एक दशक आहे म्हणून काय घेतला दहा, मग दहाचा पाढा लिहा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. हा, इथे काय येईल? शंभर. मग आता दोनचा पाढा, त्यात आपल्याला बेरीज करून काय करायचा, दोनचा पाढा लिहायचा, इथे शंभर. दोनचा पाढा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणा बरं, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सके बे साते, बे आठी, बे नवे, बे दहा, वीस.
आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस.
हम्म आता यांची करूया बेरीज. आपल्याला बेरीज झटपट करता येते.
बेरीज केली की आपला काय तयार होणार? बाराचा पाढा. दहा आणि दोन बारा, वीस आणि चार चोवीस, तीस आणि सहा छत्तीस, चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस, पन्ना पन्नास आणि दहा साठ, साठ आणि बारा बहात्तर, बहात्तर, सत्तर आणि चौ चौदा चौऱ्याऐंशी, ऐंशी आणि सोळा कसे काय शहाऐंशी, शहाण्णव, नव्वद आणि अठरा एकशे आठ, शंभर आणि वीस एकशे वीस.
बारा, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, साठ, बहात्तर, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, शहाण्णव, एकशे आठ, एकशे वीस,
बघा बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सात बहात्तर, बारा सत्ते चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ अष्टोसे, बारा दहा वीस असे. बरोबर. काय केलं आपण? एक दशकला म्हणून काय केलं? दहाचा पाढा लिहिला आणि दोनचा पाढा लिहिला आणि दोघांची केली बेरीज. बरोबर. पुढचा एक बघूया आपण, आणखी एक बनवूया अठराचा पाढा. आता इथे काय आठ एककला आणि एक दशकला, म्हणून पुन्हा काय करायचा? दहाचा पाढा. दहा,
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. आणि पुढे म्हणूया आठचा पाढा. येतो ना सगळ्यांना आठचा पाढा?
हो.
बघा आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस,
आठ सोळा, आठ चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे आठ सहा चार,
आठा पंचेचाळीस, आठ सात अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठी चौसष्ट, बहात्तर, आठ दहा ऐंशी.
आठ अठ्ठेचाळ, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
आता यांची करूया बेरीज. बेरीज आपल्याला यायला पाहिजे झटपट एकदम. बघा दहा आणि आठ अठरा, वीस आणि सोळा छत्तीस, तीस आणि चोवीस चोपन्न, चाळीस आणि बत्तीस येत नसेल तर एक एक एककची बेरीज करायची आडवी, किती होतील?
अठरा, सव्वीस, सव्वीस, चौ बहात्तर,
बहात्तर. पन्नास आणि चाळीस नव्वद, साठ आणि चाळीस
नव्वद, शंभर, एकशे आठ,
एकशे आठ, सत्तर आणि छप्पन्न
एकशे वीस,
एकशे सव्वीस, ऐंशी आणि साठ
एकशे चाळीस, एकशे चव्वेचाळीस,
एकशे चौवेचाळीस, नव्वद आणि बहात्तर एकशे बासष्ट. शंभर आणि ऐंशी
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. बघा बरं येतोय का बरोबर पाडा? अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोपन्न बहात्तर, अठरा पाचे नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा साते एकशे सव्वीस, अठरा आठे एकशे चौवेचाळीस, अठरा नव्वे एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. येतोय? आता आपण बनवला समजा बाराचा पाडा, अठराचा पाडा. पुढचा बनवूया आपण पंचवीसचा बनवूया का सव्वीसचा?
पंचवीस.
चला पंच. आता पुन्हा काय करायचं, स्थान लिहून घ्यायचं, एकक दशक. हम्म आता दशकला दोन आहे, मग दोनचा काय करायचा, दोनचा पाडा लिहायचा. इथे काय केला आपण, एकचा पाडा, बरोबर आहे की नाही? आता वीसचा पाडा म्हणण्याऐवजी आपण आता डायरेक्ट दोनचा पाडा लिहूया फक्त. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सके बारा, बे साती चौदा, बे आठे सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस. हम्म आता हा दशकला आहे म्हणून प्रत्येकाला काय द्यायचा, शून्य, म्हणजे आपला तयार होईल वीसचा पाडा. बघा होतोय का?
एक दोन चार
अधिक अधिक काय करता, कितीचा पाडा म्हणावा लागेल,
पाच पाच पाच
पाचचा पाडा. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
पाच एक पंधरा, पाच चौक पाच पाच पंचवीस, पाच तीस, पाच पस्तीस, चार चाळीस, पाच पंचेचाळीस, पाच पन्नास.
आता यांची करूया बेरीज. वीस आणि पाच पंचवीस, चाळीस आणि दहा
पंचवीस, पन्नास,
पन्नास, साठ आणि पंधरा
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर, शंभर, एकशे
पंच्याहत्तर, ऐंशी आणि वीस शंभर, ऐंशी आणि पंचवीस सॉरी शंभर आणि पंचवीस
एकशे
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 पंचवीस,
पंचवीस,
पंचवीस, एकशे वीस आणि तीस एकशे पन्नास, एकशे चाळीस आणि पस्तीस एकशे पंच्याहत्तर, एकशे साठ आणि चाळीस
एकशे पन्नास, एकशे पंच्याहत्तर, दोनशे,
दोनशे, एकशे ऐंशी आणि पंच पंचेचाळीस
एक दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस, दोनशे आणि पन्नास दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास, पन्नास.
झाला पाडा तयार?
हो.
सोपं आहे की नाही? म्हणजे आपण कितीचा इथे समजा आपण पस्तीस घेतला तर इथे काय घ्यावं लागेल, दशक म्हणून तीनचा पाडा लिहायचा आणि दशक आहे म्हणून प्रत्येकासमोर शून्य द्यायचा आणि त्याच्या पुढे पाचचा असेल तर पाचचा पाडा लिहायचा आणि दोघांची बेरीज करायची. म्हणजे असा आपण पंच्याण्णवचा पण पाढा बनवू शकतो, बरोबर की नाही? लागेल तो. मग आपल्याला याच्यासाठी पाढे तयार करायला अंक अंकलिपीची गरज नाही, कॅल्क्युलेटरची गरज नाही आणि आपला आवडीचा मोबाईल त्याची सुद्धा गरज नाही, बरोबर की नाही? आपण पाढा आपल्या पद्धतीने करू शकतो. कारण परीक्षेत गेल्यानंतर समजा आपला आपले तीस पर्यंत पाढे पाठ आहे, पण अचानक खूप प्रश्न पाहिल्यानंतर आपण कधी कधी एखादा पाढा आपला चुकतो. समजा आपल्याला पाहिजे पंधरा साते किती, पण पंधरा सक येतं, पंधरा आठ येतं आणि पंधरा सात येतच नाही, विसरून जातो काय काय येतं नेमकं. मग अशा वेळेला आपण काय करायचं, पटकन पंधराचा पाढा तयार करून घ्यायचा आणि आपलं गणित पटकन सोडवायचं. ही काय झाली पाढा बनवायची एक सोपी पद्धत. जमेल प्रत्येकाला असं?
हो.
हम्म? मग आता प्रत्येकाने वहीमध्ये मला चौदाचा आणि अठरा सोळाचा पाढा बनवला.